श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. काय कमी? दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोला, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 10 5 9 काय? काय असं आहे का?
Thank you. Shri Swami Samarth. Thank you like केल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बोला. Thank you. Shri Swami Samarth. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. जेवण झाले का मावशी? हो, बोल पूनम. कशी आहेस? कशी आहेस पूनम? बोल पूनम, तुझं झालं का जेवण? खूप खूप धन्यवाद पूनम. श्री स्वामी समर्थ. कोण आहे? पूनम आहे का कोण आहे? मस्त. जेवण झाले का? माझे झाले जेवण. हो का? मी शेजारी गेलते जेवायला आज. श्री स्वामी समर्थ. वेगळाच कलर आलाय ग. कलर वेगळा दिसतो का? हो का? हो. अरे कोण बोलताय? पूनम बोलते का कोण प्रणित बोलतो ते तर सांगा. पूनम बोलते का प्रणित बोलतो? कोण बोलते? प्रणित बोलते का पूनम बोलते? पूनम बोलते. Thank you Poonam बोलते. तू बोलते का? हाय विनोद दादा, कसं आहेत? विनोद दादा काय बोलतच नाही. विनोद दादा, ते काय ग्रीन कलर आले pad. Shri Swami Samarth. Thank you विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. Thank you. जेवण झाले का विनोद दादा? जेवण झाले का? श्री स्वामी समर्थ. बोल पूनम. हो, हिरवा. हा ना, मी त्या काही बटनाला हात लावला तर हिरवा दिसायला लागला. अरे देवा, ते काय कमी हे पण नाही होई. परत दाबते तरी हे नाही होई. अरे देवा, रंग आला आहे मावशी, हिरवा रंग आलाय, काय करावा? अरे देवा, बंद करावं का काय? जाऊ दे, राहू दे, राहू दे पूनम, आता काय करते.
पण नक्की पूनम बोलते का प्रणित बोलते, मला काय समजत नाही. श्री स्वामी. बोल विनोद दादा, बोल विनोद दादा. श्री स्वामी समर्थ. बोल पूनम, काय जेवण केले आज? आज काय जेवण केले पूनम? पूनम बोलते मावशी, जेवण काय केले आज? आज जेवण काय केले? श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा पूनम तुला. मंदिरात जेवण होते आज, हो का? हा का? आमचा पण इथे शेजारी होता जेवण. तिने गुरुचरित्र वाचला होता ना, म्हणून तर उशीर झाला, खूप खूप उशीर झाला ग. श्री स्वामी समर्थ. पण हिरवा कलर तो बदलत पण नाही, काय करावं मला काही कळतच नाही. हिरवा कलर का आलाय बरं? अरे देवा.